नमस्कार. आपण आपल्या घरातील भिंतीवरती एखादा नवीन फोटो लावला किंवा एखादी नवीन फ्रेम वगैरे आणून लावली किंवा नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण एखादं नवीन कॅलेंडर आणून लावतो आणि त्यानंतर पहा तुम्ही काही दिवस आपलं त्याकडे सतत लक्ष जात राहतं, नाही का? आठवा. परंतु नंतर नंतर काही दिवसांनी भिंतींवरील तो फोटो किंवा ती फ्रेम किंवा कॅलेंडर याकडे आपलं लक्ष जाणं आपोआपच थांबतं. त्यातलं नाविन्य किंवा ते पाहण्याची आपल्यातली उत्सुकता संपुष्टात आलेली असते. नरेंद्र मोदींच्या सगळ्या दर्शन सोहळ्याचा इतका अतिरेक झाला, इतका अतिरेक झाला की आता आपल्या भिंतीवरील फ्रेमसारखी किंवा त्या कॅलेंडरसारखी त्यांच्याबाबतची आपल्या सगळ्यांची अवस्था झालेली आहे. आता आचारसंहिता लागू आहे म्हणून त्या सक्तीच्या मोदी दर्शन सोहळ्यातून आपली काहीशी सुटका झाली आहे. अन्यथा रोजच्या घरी येणाऱ्या वर्तमानपत्राच्या जवळपास प्रत्येक पानावरती त्यांची मोदींची छबी, टीव्हीवरील कोणतंही बातम्यांचं चॅनल लावलं रे लावलं की पुढच्या क्षणार्धामध्ये टीव्हीवरती तेच अवतरणार. आपल्या कारमधून कुठे प्रवास करताना छान गाणी ऐकावीत म्हणून आपण रेडिओवरती एखादं FM channel लावलं की मोदींच्याच भाषणाचा आवाज किंवा त्यांच्या जाहिरातीचा आवाज. गाडीमध्ये इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंपावरती गेली की सगळीकडं त्यांचेच मोठमोठाले फोटो, बॅनरवर त्यांचेच सगळ्या जाहिराती. जगात कोणत्याही देशात असा उथळ प्रकार घडलेला नव्हता, परंतु आपल्याकडे करोनाची लस घेतली की मिळणाऱ्या दाखल्यावर सुद्धा मोदींचेच फोटो, रेशनच्या पिशव्यांवरही मोदीच, गोरगरीब बायकांना वाटल्या जाणाऱ्या साड्यांच्या पिशव्यांवरही मोदीच. मी आता परवा माझ्या गावावरून येताना एका ठिकाणी रस्त्यामध्ये स्मशानाच्या अगदी दरवाजावरती एका त्यांच्या फोटोचा एक सरकारी योजनांची माहिती देणारा भला मोठा बॅनर पाहिला. म्हणजे पहा, अक्षरशः जळी स्थळी काष्टी पाषाणी सगळीकडे मोदी मोदी मोदी. भाजपचा यंदाचा जाहीरनामा पहा, 76 पानांचा जाहीरनामा आहे आणि त्यात मोदींचे तब्बल 55 फोटो आहेत. या सगळ्या अतिरेकी मोदी दर्शनामुळे लोकांना आता अक्षरशः उबग आलाय, उबलेत लोक आता. आणि त्याचाच परिणाम असा झाला आहे की बहुसंख्य लोकांना आता त्यांचं दर्शनसुद्धा घडायला नको असं वाटतंय. काही टोकाच्या अंधभक्तांचं सोडून द्या तुम्ही, परंतु तुम्ही आता कोणाच्याही घरी गेलात तर निरीक्षण करा, TV सुरू असेल आणि टीव्हीवरती न्यूज चॅनल सर्फिंग त्या घरातील कोणी करत असेल, मोदींचं भाषण सुरू असलेलं कुठं दिसलं एखाद्या चॅनलवरती की अक्षरशः क्षणार्धात ते चॅनल बदललं जातं. लोकांच्या मनामध्ये एक प्रकारचा मोदींच्या छबीबाबत आता तिटकारा निर्माण झाल्याचं सगळीकडे पाहायला मिळतंय. या सगळ्यासोबतच मोदींची प्रचाराची रणनीतीसुद्धा यावेळी साफ चुकत चालल्याचं दिसतंय. आपण मागच्या 10 वर्षामध्ये देश आणि लोकहिताचं ठोस असं नेमकं काय केलंय ते सांगण्यापेक्षा काँग्रेसच्याच पूर्वीच्या कार्यकाळावरती त्यांच्या तथाकथित चुकांवरती मोदींचं बोलत राहणं आता लोकांना अजिबात प्रभावित करत नाही. त्यांनी काहीही कारण नसताना असंबंधरित्या कैक वर्षांपूर्वी राजनैतिक कारणांनी श्रीलंकेला दिल्या गेलेल्या त्या कच्छतीवू बेटाचा प्रश्न अचानक उकरून काढला.
परंतु ते का घडलं, कशासाठी घडलं हे निष्पक्ष माध्यमांनी लगेचच समोर आणलं आणि मोदी उघडे पडलं. आणि मग विषय अंगाशी येतोय सगळा असं दिसताच मोदींनी तो त्या बेटाचा प्रश्न काढणं बंद करून टाकलं. परंतु त्यानिमित्तानं त्यांचं बौद्धिक आकलन आणि पंतप्रधान पदासारख्या महत्त्वाच्या सर्वोच्च पदावरती बसलेल्या माणसाकडनं होणाऱ्या बेजबाबदारपणाची चर्चा झालीच. इलेक्ट्रॉल बॉन्ड किंवा निवडणूक रोख्यांच्या विषयामध्ये तेच घडलं. कशा प्रकारे देशामध्ये गैरउद्योग करणाऱ्यांवरती ED, CBIच्या धाडी घालण्यात आल्या आणि मग त्या कंपन्यांनी किंवा त्या संबंधित व्यक्तींनी हे स्टेट बँकेचे करोडो रुपयांचे निवडणूक रोखे विकत घेऊन भारतीय जनता पार्टीला म्हणजे मोदींना दान केल्यावरती, एक प्रकारे लाच दिल्यावरती कशी त्यांच्यावरील कारवाई थांबवण्यात आली ते सगळंच जनतेसमोर आलं. चंदा दो और धंदा लो हे काँग्रेसनं त्यानंतर दिलेलं स्लोगन गाजलं ते लोकांना ते पटल्यामुळेच. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोख्यांचा हा सगळा गोरखधंदाच संपूर्णपणे बेकायदेशीर ठरवला आणि तो बंद करण्याचे आदेश दिले अगदी स्पष्ट शब्दांमध्ये. मात्र त्यानंतर तरीही एका पाळीव वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये मोदींनी या निवडणूक रोखे पद्धतीचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. तो करताना मोदी अक्षरशः कधी नव्हे इतके केविलवाणे तर दिसलेच, परंतु त्यांची ही भ्रष्टाचारी कृत्याचं समर्थन करण्याची कृतीही स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेणारी ठरली. अयोध्येतील राम मंदिराबाबतचा निकाल असो किंवा कलम 370 काश्मीरमधलं हटवणं असो, त्यावेळी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालांचं स्वागत करणारे मोदी त्याच सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोख्यांच्या बाबतीत विरोधी निकाल देताच मात्र बिथरले. आपल्या खास वकिलांच्या फौजेकडून सर्वोच्च न्यायालयावरती पत्र वगैरे पाठवून टीकाटिप्पणी करून घेऊ लागले. सर्वोच्च न्यायालयावरती दबाव वाढवण्याचा प्रयत्न करू लागले. सुजान जनतेला मोदींची ही विसंगत आणि विरोधाभासी कृती अजिबात आवडली नाही. आपण जणू काही एखादे साधू संन्यासी आहोत, केवळ देशसेवा हेच आपलं मिशन आहे, ना खाऊंगा ना खाणे दूंगा अशी मोदींनी स्वतःची जी काही एक उदात्त जबरदस्त प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न मागील काही वर्षांमध्ये केला होता, तो या निवडणूक रोखे प्रकरणातील भ्रष्टाचार उघड झाल्यावरती आणि त्यानंतरही मोदींनी त्याचं समर्थन केल्यावरती पूर्णपणे मोडून पडला. मोदींच्या वर दिसणाऱ्या मुखवट्याच्या आतला खरा चेहरा या निमित्तानं जनतेच्या समोर आला. देशभरातील अन्य राजकीय पक्षांमधील भ्रष्ट राजकारण्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांना सन्मान देण्याची आणि निवडणुकांच्या उमेदवाऱ्या देण्याची मोदींची कृती लोकांना चीड आणणारी तर ठरलीच आहे आणि त्यातूनही मोदींचा भ्रष्टाचार विरोधी दाव्याचा पोकळपणा, विसंगतपणा जनतेला दिसून आलाय. आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टी ही भ्रष्टाचार्यांना पावन करून घेणारी वॉशिंग मशीन आहे हा काँग्रेसचा दावा लोकांना पूर्णपणे पटलेला आहे. झारखंडच्या आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना निवडणुकांच्या वेळी झालेली अटक ही केवळ त्यांच्यावर असलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळेच झालेली आहे, यावरती या देशातील शाळकरी मूल देखील विश्वास ठेवत नाही. आता भारतीय जनता पार्टीचे एक नव्हे तर 4-5 मोठे लोकप्रतिनिधी पुढील काळामध्ये देशाची घटना बदलणार असल्याचं सांगत होते आणि त्यासाठीच आम्हाला 400 पार जागा हव्या असल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. मग मोदींना त्याबाबत सारवासारव करावी लागली आणि आता मागील काही दिवसांपासून तो त्यांच्या 400 पारचा नारा देखील त्यांनी बंद केलेला दिसतोय. त्याच्याऐवजी फिर एक बार मोदी सरकार वगैरे जुन्या घोषणा आता पुन्हा दिसू लागल्यात. सोशल मीडियावरती तर लोकांच्या प्रतिभेला प्रचंड बहर आलेला दिसतोय. मोदी काहीही बोलायचीच खोटी की त्यानंतर अक्षरशः काही मिनिटात त्यांच्या दाव्याची पोलखोल करणारे व्हिडिओ, मीम्स अपलोड होत आहेत, व्हायरल होत आहेत. पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचा धूर्त, कपटी आणि हलकट मीडिया जो सेल आहे, मीडिया सेल, तो बॅकफुटला गेलेला आहे. मोदींची जुनी भाषणं लोक शोधून शोधून व्हायरल करतायत. त्यांनी 2014 आणि 2019ला केलेल्या दाव्यांपैकी किती दावे फोल ठरले ते लोकच एकमेकांना सांगतायत. महाराष्ट्रात निर्भय बनो या बॅनरखाली विश्वंभर चौधरी, निखिल वागळे, असीम सरोद आदींनी राज्यभरात सगळीकडे सभा घेतल्या. मोदींच्या गैरकारभाराचा त्यातून त्यांनी पुरता पर्दाफाश केला. राज्यातील जनतेचा या सभांना प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचं आपण सगळ्यांनीच पाहिलं. जे निर्भय बनवणे इथे महाराष्ट्रात केलं तेच देशातील अनेक राज्यांमध्ये तिथल्या तिथल्या अनेक सामाजिक संस्था स्वयंस्फूर्तीने करतायत आणि त्यांनाही त्यांच्या त्यांच्या राज्यांमध्ये जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभतोय. मोदी आपल्या भाषणांमधून आता जेव्हा जनतेला उद्देशून मेरे परिवारजनो अशी साद घालतात तेव्हा लोक फिरी फिरी हसतात. ते आपल्या आंतरराष्ट्रीय महिला कुस्तीगीरपटूंवरती अत्याचार करणाऱ्या खासदार ब्रिजभूषणला संरक्षण देणारे आणि आता पुन्हा त्याला loksabha ची उमेदवारी प्रदान करणारे मोदी लोकांना आठवतात. त्या महिला कुस्तीगीरपटू आपल्या मोदींच्या परिवारामध्ये मोडत नाहीत का असा प्रश्न लोकांना पडतो. वर्ष झालं मणिपूर जळतंय, परंतु मोदी तिकडे गेले नाहीत. महिलांच्या नग्न धिंडी निघाल्या तिकडे, त्यांच्यावरती सामूहिक बलात्कार झाले. आजही तिकडे कत्तली आणि जाळपोळ सुरू आहेत. अगदी परवासुद्धा तिकडे वोटिंग मशीन जाळण्यात आली पहिल्याच याच्यामध्ये मतदानाच्या तारखेला गोळीबार झाला. परंतु हे सगळं थांबवू न शकलेल्या तिथल्या बेजबाबदार मुख्यमंत्र्याला मोदींनी अजूनही संरक्षण देऊन त्या पदावरती कायम ठेवलं आहे का? त्या मणिपूरच्या अत्याचारित महिला, मारल्या गेलेल्या महिला, लोक मोदींच्या परिवाराचा भाग नाहीत का? भाजपच्या विविध संलग्न शाखा, ते बजरंग दलाचे वगैरे लोक मॉब लिंचिंग वगैरे करून गोरगरिबांच्या हत्या करतात, ते मरणारे लोक मोदींचे परिवारजन नसतात का? नसतील तर का बरं नसतात? त्या लखीमपूर खिरीला शेतकऱ्यांच्या अंगावरती गाडी घालून त्यांना चिरडून मारणाऱ्या उद्दाम मंत्रीपुत्राच्या बाबतीत मोदींनी काय केलं? त्याच्या बापाला आपल्या मंत्रिमंडळातून हाकललं का? त्या गाडीखाली चिरडले गेलेले शेतकरी मोदींचे परिवारजन नव्हते का?
मागे दिल्लीच्या वेशीवरती वर्षभर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. ऊन वाऱ्या पावसामध्ये शेकडो शेतकरी मेले तिथे रस्त्यावरती आपल्या घरादारापासून लांब. ते मोदींचे परिवारजन नव्हते का? आताही दिल्लीमध्ये येऊ देत नसल्याने हरियाणाच्या वेशीवरती हजारो शेतकरी मागील 2-3 महिन्यांपासून आंदोलन करत बसून आहेत. ते मोदींचे परिवारजन का असत नाहीत? या देशामध्ये अन्याय अत्याचार सहन करणारे लोक मोदींच्या परिवाराचा हिस्सा होऊ शकत नाहीत, परंतु अन्याय अत्याचार करणारे मात्र मोदींच्या परिवारजन आहेत हे लोकांना आता बऱ्यापैकी उमगलेलं आहे. मोदी की गॅरंटीची पण लोक आता देशातल्या गल्ली गल्लीमध्ये टिंगल उडवताना दिसतात. गेल्या 10 वर्षात मोदींनी ना शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पाळली, ना सुशिक्षित बेरोजगारांना दिलेली वचनं पाळली. शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्षाला 6,000 रुपये जणू काही स्वतःच्या खिशातून देतोय अशा थाटात टाकायचे आणि त्यांच्या उत्पादन निर्यातीवरती बंधनं घालून, खतांवरील अनुदान रद्द करून, त्यांच्या पिकांचे भाव पाडून त्यांची लक्षावधी रुपयाची लूट करायची, त्यांच्या घामाच्या उत्पन्नापासून त्यांना वंचित करायचं, हे सगळं आता शेतकऱ्यांच्या पूर्णपणे लक्षात आलं आहे. जवळपास 80% सुशिक्षित तरुण आज बेरोजगार फिरतायत. यातूनच गेल्या 10 वर्षातील मोदींच्या विविध योजना कशा फक्त प्रचारकी थाटाच्या होत्या आणि प्रत्यक्षात त्यातून रोजगारवाढ झालीच नाही हे पूर्णपणे सिद्ध होते. मोदींच्या पोकळ दाव्यांच्या अशा असंख्य गोष्टी आता लोकांच्या लक्षात आल्यात. धर्म बिर्म वगैरेची जी झापडं बहुसंख्य लोकांच्या डोळ्यावरती मागील 10 वर्ष चढलेली होती ती आता यावेळी बऱ्यापैकी गळून पडली आहेत. आणि हे लक्षात आल्यामुळेच मोदींचा चेहरा आता निस्तेज दिसू लागलाय. त्यांच्या बोलण्यातील पहा तुम्ही जोश पूर्णपणे नाहीसा झालाय. अक्षरशः जबरदस्तीने ओढतायत मोदी ही प्रचार मोहीम दिसू लागलंय. त्यांचा जो काही करिश्मा वगैरे फुगा मागील 10 वर्षामध्ये फुगवला गेला होता कृत्रिमरित्या, त्यातील हवा आता पूर्णपणे निघून गेलेली आहे. असो, loksabha निवडणुकीच्या निकालातून या सगळ्याचं प्रतिबिंब उमटेल याची आता खात्री वाटू लागली आहे. लोक जागृत झाल्याचं दिसतंय. पाहूया पुढे काय होतंय. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.